बातमी ती नांदेडच्या हदगावमधून. हदगाव गटविकास अधिकारी यांनी घेतला पाणी टंचाईचा आढावा. सध्या उन्हाळा चालू असल्याने उन्हाळ्यातील मे महिना म्हणजे पाणी टंचाईचा महिना. हदगाव तालुक्यातील पाणी टंचाईवर मात करण्यासाठी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी पाणी टंचाईचा आढावा घेऊन ज्या गावाला पाणी टंचाई आहे त्या गावातील ग्रामसेवक व सरपंच मार्फत गावामध्ये विहीर, बोर असेल अधिग्रहण करण्यासाठी नव्याने प्रस्ताव मागविण्यात आले होते. यामध्ये हदगाव तालुक्यात सध्या 30 प्रस्ताव नव्याने अधिग्रहणाचे आलेले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी तेवढेच प्रस्ताव मंजुरीसाठी आले आहेत. हदगावचे उपविभागीय अधिकारी व अविनाश कांबळे, हदगावचे तहसीलदार विनोद गुंडमार यांच्याकडे प्रस्ताव पाठवण्यात आले असल्याचे गटविकास अधिकारी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. पाणी सर्वांनी जपून वापरावे असे आवाहन गटविकास अधिकारी यांनी केले आहे. पाहूया हदगावचे गटविकास अधिकारी काय म्हणालेत.
हदगाव तालुक्यामध्ये ज्यावेळेस माननीय आमदार साहेब यांच्या अध्यक्षखाली जानेवारी फेब्रुवारीमध्ये जी पाणी टंचाईची बैठक झाली, त्या अनुषंगाने आम्ही टोटल तालुक्याचा आराखडा तयार केला होता आणि त्या अनुषंगाने आम्ही ते वरिष्ठांना पाठवून तो आराखडा आता मंजूर झालेला आहे. तर गेल्या वर्षी जे अधिग्रहण होते ते 32 अधिग्रहण होते टोटल तालुक्यामध्ये. एकही टँकर लागलेलं नव्हतं. 2 वर्ष झालं आपल्या तालुक्यामध्ये टँकर लागलेलं नाही. फक्त 32 अधिग्रहण हे होते आणि त्यासाठी देखील आपल्याला जे काय त्याची रक्कम वगैरे जी असेल ती 8,33,000 प्राप्त झाली. 8,33,000 ही एकूण रक्कम होती, त्याच्यापैकी 66 प्राप्त झाली व आता जी शिल्लक उर्वरित आहे ती आम्ही मागणी केलेली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षी आतापर्यंत आजच्या घडीला फक्त 30 प्रस्ताव आपल्याला अधिग्रहणाबद्दल प्राप्त झालेले आहेत आणि ते अधिग्रहणाचे प्रस्ताव माननीय तहसीलदार साहेब तसेच एडीएम साहेब यांना ते वर्ग केलेले आहेत.
शहरी भागात पाणी टंचाई निर्माण होते उन्हाळ्यामध्ये, नागरिकांना आपल्याकडून काय आव्हान असेल?
नागरिकांना एकच माझं आवाहन राहील की सध्याला पाणी मे मध्ये तर पाणी टंचाई आहेच, पण पाहिजे तेवढी आपल्या तालुक्यामध्ये टंचाई नाही. पण नागरिकांना एकच आवाहन करतो की पाणी आपण जे काय उपलब्ध आहे तर त्या पद्धत उपलब्ध आहे त्या हिशोबाने ते वापरणं गरजेचं आहे. कमी कमी पाण्यामध्ये जास्त वापर तसा झाला पाहिजे. म्हणजे पण पाण्याची कुठं जर आम्ही तसे तर ग्रामसेवकाला ग्रामीण भागामध्ये अशा सूचना दिलेल्या आहेत की ज्या ठिकाणी तुट्टी वगैरे जर बसवलेली नसेल तर त्या अशा ठिकाणी तुट्टी बसवण्याची व्यवस्था करावी व पाणी व्यवस्थित वापरावे.